नमस्कार मित्रांनो, आपल्या कामावर स्वागत आहे. आम्ही जात आहे आता कामावर. आपलं काम आहे टॉप फ्लोअरला. आपल्याला लावायचे प्लेटाच्या थप्प्या. मामा, जादू पाहायची का? मामा, जादू पाहायची का? बघितली का जादू? जाऊ द्या मग, जादू पाहिली तर पाहिली, आता काम करायचं. आपले मामा गेले पहिले कामावर. हे आहे पुणे सिटीचा व्ह्यू. त्या दिवशी त्या साईडला लागली होती आग. हे सकाळी तेवढी थप्पी लावली आम्ही, त्या दोन थप्प्या सकाळी लावल्या मस्त लगे. आता ही एवढी लावायची. ही एक थप्पी लावली सकाळी. आता हे इकडं सगळं एवढं लफाड करायचं. इथं लावा का मामा आता ही थप्पी, का त्याच्यावरच जाऊ द्या?